कलाकुंज बहुउद्देशीय महिला मंडळ यवतमाळच्या वतीने यवतमाळ जिल्ह्यातल्या नेर येथील सुप्रभा मंगल कार्यालयामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने विविध खेळांचे आयोजन करण्यात आलं होतं. संगीत खुर्चीमधील वैशाली सानप, बलूनमधील सारिका सुने व तळ्यामळ्यातील दामिनी भोयर या विजेत्या स्पर्धकांना मानाची पैठणी, एक ग्राम सोन्याचे मंगळसूत्र, बांगड्या व नथनी देण्यात आली. या कार्यक्रमाचं उद्घाटन शोभा कोठारी यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं होतं. अध्यक्षस्थानी प्रतिभा पवार ह्या मंचावरती विराजमान होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून कल्पना सव्वालाखे, संगीता पवार, सुनीता जयस्वाल, रेखा मालानी, ज्योती तंबाखे मंचावरती विराजमान होत्या. अध्यक्षांच्या शुभ हस्ते पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता रेणुका जयस्वाल, संगीता ठाकूर, राणी जयस्वाल, मोना पिसे, अर्चना वासनिक, रुपाली शिंदे, सुनंदा केवटे, किर्ले, लता काळे, सारिका गणोरकर, सरिता गुल्हाने, ऐश्वर्या यादव, श्रद्धा सोईतकर, छाया नहाले, माधुरी देऊळकर व अन्य महिलांनी अथक परिश्रम घेतले. हा कार्यक्रम दुर्गा पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.